नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात एक महत्त्वाचं अपडेट आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर माहिती जर आवडली तर आमच्या व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा बऱ्याच वेळेस मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सोयाबीन कापूस भावांतर योजना राबवण्याकरता चार हजार कोटी रुपये निधी वाटप करण्याची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळालेली होती. त्या संदर्भातील चर्चा करण्यात आलेल्या होत्या, परंतु या संदर्भात कुठलंही पुढचं पाऊल झालं नाही. लोकसभेच्या आचारसंहिता लागल्या आणि आचारसंहितामध्ये अशा प्रकारची कुठलीही घोषणा करता येत नसताना सुद्धा लातूर येथे झालेल्या कार्यक्रमाच्या दरम्यान धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये एवढं अनुदान देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. याच्याचमुळे आता हे अनुदान दिलं जाईल का, निवडणुकीच्या आचारसंहितांवरती याचा काही परिणाम होईल का, किंवा हे अनुदान बारा जून नंतर क्रेडिट केलं जाईल असं सांगण्यात आलेलं आहे, तर हे खरंच आहे का किंवा खरी गोष्ट आहे का, या ठिकाणी सत्य परिस्थिती आहे का, हे सुद्धा या ठिकाणी जाणून घेण्याचा एक मोठा संभ्रम शेतकऱ्यांच्या माध्यमात आहे किंवा जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. मित्रांनो, एकंदरीत कापूस आणि सोयाबीन यांचे दर खूप ओझ्याखाली राहिलेले आहेत. सोयाबीन आणि कापूस हे हमीभावापेक्षा खूप कमी दरामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना विकावं लागलेलं आहे. या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांचा राज्यात सरकारप्रती मोठ्या प्रमाणात रोष सुद्धा या माध्यमातून निर्माण झालेला होता आणि याचाच परिणाम आता निवडणुकांमध्ये दिसून येत आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती या शेतकऱ्यांचा रोष कमी करण्यासाठी शासनाचे हे सर्व प्रयत्न चाललेले आहेत. मित्रांनो, एकंदरीत निवडणुकांपूर्वी शासनाच्या माध्यमातून या भावांतर योजनेची घोषणा करण्यात आलेली होती, परंतु याच्या संदर्भात कुठलाही जी आर निर्गमित करण्यात आलेला आलेला नाही किंवा याच्यासाठी असणाऱ्या निधीची तरतूद सुद्धा करण्यात आलेली नाही. फक्त चार हजार कोटी आपण या ठिकाणी देणार असल्याची घोषणा करण्यात आलेली होती. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल एवढं अनुदान दिलेलं आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा बोनस जाहीर करण्यात आलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला फटका लक्षात घेता या शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा देण्यासाठी भावांतर योजना राबवण्याची तयारी शासनाच्या माध्यमातून दर्शवण्यात आलेली होती आणि याच योजनेने अंतर्गत निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर तात्काळ ही योजना प्रभावीपणे अंमलबजावणी करू असा शेतकऱ्यांना पाच हजार रुपये प्रति हेक्टर असं अनुदान देण्याची घोषणा मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर हे अनुदान जास्तीत जास्त तीन हेक्टर पर्यंत दिलं जाऊ शकतं, म्हणजे प्रति शेतकरी चारशे ते पाचशे रुपये प्रति क्विंटल या दराने हे अनुदान दिलं जाऊ शकतं. परंतु आता याला ई पीक पाहणी लावली जाते का, शेतकऱ्यांची प्रति हेक्टरी उत्पादकता कशी नेमकी ठरवली जाते हे या ठिकाणी आता पाहण्यासारखं असणार आहे. आणि या संदर्भातील एक जी आर निर्गमित केल्यानंतर किंवा याच्या संदर्भातील निधीची तरतूद केल्यानंतर हे पैसे शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळू शकतील.
मित्रांनो, या निवडणुका झाल्याच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि त्यामुळेच घोषणा करून आता बाहेर जाण्यासारखं किंवा नुसत्याच पोकळ घोषणा करण्यासारखं नाहीये, तर या घोषणांवरती अंमलबजावणी सुद्धा होण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या निवडणुका आहेत या पार्श्वभूमीवरती या निवडणुकांची आचारसंहिता संपल्यानंतर शासनाला याचा अधिकृत असा जी आर निर्गमित करून हे अनुदान वाटप करावं लागणार आहे. अन्यथा विधानसभेच्या निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून यांना खूप मोठा फटका या ठिकाणी बसू शकतो. त्यामुळे आता लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती निवडणुकीच्या टायमाला लवकरच मतदान असताना देखील आमिष दाखवलं जातंय का असा संभ्रम या ठिकाणी आहे. आता निवडणूक आयोगाच्या माध्यमातून याच्यावरती आक्षेप घेतला जातोय का किंवा शेतकऱ्याचा हा हिताचा निर्णय म्हणून विरोधक यासाठी गप्प बसतात का, हे देखील या ठिकाणी पाहण्यासारखं असणार आहे. परंतु कुणी या घोषणेला किंवा कुणीही या निर्णयाला विरोध न करता शेतकऱ्यांना रास्त असे हे अनुदान मिळणं गरजेचं आहे आणि ते लवकरात लवकर आता फक्त घोषणा न करता शेतकऱ्यांना वितरित करण्यात यावं हीच एक माफक अपेक्षा आहे. कारण पुढच्या महिन्यामध्ये पेरणीच्या तयारीला किंवा या महिन्यामध्ये आपण म्हणू शकतो की पेरणीच्या तयारीला किंवा शेतीच्या कामांना लगबग सुरू झालेली आहे आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना पेरणीसाठी पैशांची जुळवाजुळव करण्यासाठी खूप कठीण या ठिकाणी जातं आणि अशा वेळेला जर हे अनुदान भेटत आहे तर सरकारच्या माध्यमातून खूप असा एक स्तुत्य असा उपक्रम किंवा स्तुत्य असा निर्णय आपण या ठिकाणी म्हणू शकतो, तर हा घेण्यात येऊ शकतो. मित्रांनो, यापेक्षाही मोठ्या मागण्या शेतकरी संघ संघांच्या माध्यमातून केल्या जात आहे, परंतु तुर्तास तरी एक दिलासा म्हणून जर हे अनुदान निवडणुकानंतर जरी दिलं तरी शेतकऱ्यांना एक दिलासा या ठिकाणी मिळू शकतो आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून किंवा सरकारच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांसाठी हे अनुदान देऊ केलेलं आहे तर ते उपयोगी किंवा फलदायी आपण याला म्हणू शकतो, तर असं ठरू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या इतरही शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी त्यांना दिलासा देण्यासाठी शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत.